आजकाल लोकांसाठी नात्याची व्याख्या ही दिवसेंदिवस बदलत आहे. नात्याचे अनेक नवनवीन प्रकार आपण पाहतोय. सोशल मीडियाच्या या जमान्यात रोज काही ना काही trend येतच असतात. सध्या नात्याबद्दलही एक नवा trend सुरू झालाय, ते म्हणजे friendship marriage. ऐकून बुचकळ्यात पडलात ना की हे काय आता नवीन? पण सध्या जपानमध्ये लग्नाचा हा trend झपाट्याने वाढतोय. आजची पिढी हळूहळू लग्नासारख्या पवित्र नात्यांपासून दूर जात आहे. याचं सर्वात ताजं उदाहरण म्हणजे japan. इथे लग्न आणि मुलांच्या जबाबदाऱ्या टाळण्यासाठी तरुण तरुणी लग्नच करत नाहीये, तर friendship marriage करतायत. जपानमधील बहुतांश तरुण वर्गाने या नव्या marriage trend चा स्वीकार सुद्धा केलाय. या trend मध्ये ना जोडप्यामध्ये प्रेम असतं ना कोणतंही फिजिकल रिलेशन. एका रिपोर्टनुसार 2015 पासून आतापर्यंत 500 जणांनी फ्रेंडशिप मॅरेजचा स्वीकार केला आहे. तरी पण प्रश्न हाच उरतो की ना प्रेम ना काही, मग फ्रेंडशिप मॅरेजमध्ये असतं तरी काय? friendship marriage हे एक प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट marriage आहे, ज्यामध्ये कपल कायदेशीररित्या विवाहित असतात पण त्यांच्यात रोमॅन्टिक रिलेशन नसतं. या लग्नात दोघे एकत्र राहतात पण जगणं एकमेकांवर अवलंबून असतं. त्यांना हवं असेल तर ते वेगळे सुद्धा राहू शकतात. दोघांच्या संमतीने मुलांचं प्लॅनिंग सुद्धा होऊ शकतं, पण ते आर्टिफिशियल पद्धतीने. म्हणूनच अनेक लोकांच्या मते friendship marriage हे लाईफ पार्टनरसोबत राहण्यासारखं नाही, तर रूममेटसोबत राहण्यासारखं आहे. या trend मध्ये कपल्स फ्रेंडशिप मॅरेजपूर्वी बराच वेळ एकत्र घालवतात आणि लग्नाआधी एकत्र जेवायचं की नाही, घर खर्च कसा वाटून घ्यायचा, घरातील कामं कशी करायची याचं नियोजन सुद्धा करतात. जपानच्या एका रिपोर्टनुसार 32 वर्ष वयोगटातील लोक फ्रेंडशिप मॅरेजकडे आकर्षित होत आहेत. अनेक प्रकरणांमध्ये तर कपल्स मुलांचं संगोपनही व्यवस्थितरित्या करीत असल्याचं दिसून आलंय. japan व्यतिरिक्त सिंगापूरमध्ये सुद्धा फ्रेंडशिप मॅरेजचा trend हा सुरू झालाय आणि लोकांचा बराचसा प्रतिसाद सुद्धा येथे मिळतोय. तुम्हाला या अनोख्या trend बद्दल काय वाटतं हे नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.